देगलूर येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने संवाद बैठक अशोकराव चव्हाण यांना आव्हान देऊन देगलूर शहर आणि तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाला उभारी देणारे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरषेटवार यांना संवाद बैठकीला डावळण्यात आले का की मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनीच पाठ फिरवली अशी राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण संवाद बैठकीमध्ये संवाद साधण्यासाठी कार्यकर्त्यांना संघर्ष करून वेळ मागावा लागल्याचे असेही दिसून आले सूचनांचे आदान प्रदान न होता एकतर्फी संवाद झाल्याने देगलूर तालुक्यातील काँग्रेस पक्षाला बळकटी येईल का असा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे काँग्रेस पक्षाचे खासदार कल्याण काळे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना आघाडी सरकारवर साधला निशाणा देगलूर येथील बंडयाप्पा मठात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने पक्षाच्या बळकटीसाठी संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीसाठी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक खासदार कल्याण काळे माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव केदार साळुंखे निवृत्तीदादा कांबळे दिगलूर अध्यक्ष श्वेताताई बसवराज पाटील बिलोली तालुका अध्यक्ष शिवाजीराव पाटील पाच पिपळीकर महिला आघाडीचे दिगलूर तालुका अध्यक्ष नंदाताई देशमुख यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती यावेळी दिगलूर काँग्रेस पक्ष कार्याध्यक्ष डॉ मिलिंद शिकारे नितेश पाटील भोगसखेडकर प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे मचिंद्र गवाले सय्यद अरफाद विधानसभा मीडिया अध्यक्ष सतीश पाटील आदी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये निरीक्षक पाठवून आपल्या संघटनेमध्ये काय फेरबदल केले पाहिजे अगदी तालुका काँग्रेस कमिटीपासून फ्रंटल ऑर्गनायझेशनपासून ते जिल्हा काँग्रेस कमिटीपर्यंत अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी फ्रंटलचे अध्यक्ष त्यांची कार्यकारणी यामध्ये काय परिवर्तन केलं म्हणजे आपल्या पक्षाला बळकटी मिळेल त्याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग किंवा बाकी धर्माची कशी समीकरण बसवायची लहान आणि मोठ्या नेत्यांना कसं सामोरून घ्यायचं जे काही बारीक सारीक मतभेद असतील तर ते कसे मिटवायचे या पद्धतीने नेत्याशी संवाद साधून कार्यकर्त्यांशी संवाद साधून आपल्या जिल्हा काँग्रेस कमिटीची आणि तालुका काँग्रेस कमिटीची निरचना करून पुन्हा एकदा संघटनेला बळकटी देण्याच्या दृष्टीने आजचा हातावर विशेषतः कार्यकर्त्यांचं म्हणणं एक आलं की जरी दोन नेते मोठे मोठे नेते निघून गेले असतील तरी आमचा तालुका काँग्रेसच्या पाठीशी शंभर टक्के कठीण्यम पाठिमाग काँग्रेसच्या आहे त्याच्यामुळे नेते मंडळीने कुठे कुठे केलं तरी आमचा तालुका काँग्रेस पक्षाच्या पाठिंबा कंपनीपणे राहील एक दुसरं कालचा जो विधानसभेचा पराभव आमचा झाला तो काप्या करून पास झालेला विद्यार्थी जसा असतो तसा तो प्रकार आहे त्यामुळे इथं आम्ही पराभूत झालेलो नाही खऱ्या अर्थाने परंतु मशीनमधले घोटाळे किंबवना सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च करून मतविकत कर घेण्याचा प्रकार लाडक्याबाईंच्या नावाखाली असे जे उद्योग केले गेले त्याच्यामुळं विधानसभेचा निकाल आमचा उठला लागला किंबवना आमच्या बाजूने लागू शकला नाही आणि संघटनेच्या कार्यकर्त्यावर आपण खासदार साहेबांनी यावं आणि सातत्याने इथं बैठका घेऊन आमच्या सगळ्यांचा मध्ये पाठीशी गंभीरपणे करावं आपल्या स्थानिक कार्यकर्त्याच्या नेत्याच्या समन्वयातून जसं त्यांच्या काँग्रेस पक्षाला बळकटी देण्याच्या दृष्टीने जी मदतीचं होईल त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये कुठं त्यांनी सुचवलं इथं बदल करण्याची गरज आहे त्याच्या सर्व एक निर्णय झाला असा माणूस आपण देण्यात येईल आणि बदल करायला जुनाच राहू द्या समजा नांदेड जिल्ह्यामध्ये कोण मोठे नेते राहिले आणि मोठ्या नेत्याचं पॅरामीटर काय आता तुम्ही सांगाल आला सांगा मोठे नेते तर गेले गेले आता ज्या तालुक्यातल्या मी तालुक्यावर आलोय मी आपला समन्वय साधायला जिल्ह्यात बसून निर्णय करू लागलो मी चालू आहे आणि माझा दुसरा दौरा पुन्हा तालुका काँग्रेस कमिटीशी समन्वय साधायचा राहणार त्याच्यामुळे तालुक्यातल्या नेतृत्वाला न्याय मिळावा तालुक्यातल्या नेतृत्वाचं गाराणं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्याच्यानंतर संघटन बांधावं ही आमची भूमिका की या सरकारला किमान वर्षभर झालं आणि मग आम्ही मोर्चे काढायला लागलो तो गोष्ट वेगळी शंभर दिवस झाले आपण जर उद्यापासून मोर्चे काढायला लागलो ते म्हणतील आमची सत्ता येऊन तीन महिने नाही झाले आणि लगेच मोर्चे काढायला लागले म्हणून आम्ही थोडे शांत आहोत आता त्यांच्यामध्ये वाद आहे एक जण म्हणतो की आम्ही कर्जमाफीची घोषणाच केली नाही एक जण आम्ही केली होती दादा तर म्हणतात माझ्या तिथे पैसेच नाही मी आम्ही तर घोषणाच केली नाही म्हणजे सांगायचं तात्पर्य मला हे की यांचा नाकर्तेपणा सिद्ध झालेला आहे यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली आहे यांचं अभयस डोळ्यासमोर दिसतंय आपल्याला बेरोजगारी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही आहे दुधाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही कापूस खरेदी सीसीआय करायला तयार नाही अशा सगळ्या परिस्थितीवर विचार केला असता हे सरकार फेल ठरलेलं आहे आणि म्हणून हे फेर ठरलं म्हणून त्याच्यावर पांघरून ते औरंगजेबाची कबर बाहेर काढतात तर कधी ते छावा पिक्चर मधले संभाजी महाराजांचे विषय बोलायला चालू करतात तर कधी ते क्रांती क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेच्या सिनेमावर कुणावर तरी अन्याय झाला अशी आवरणी ठोक्याला मागं पुढं बघत नाही म्हणजे थोडक्यात काय एकदा ते धनंजय मुंडेमुळं त्यांचं सरकार बदनाम झालं याच्यावर रिझन टाकायचं होतं की काय